लक्ष्मी पूजनाच्या दिवशी या गोष्टी विसरलात तर वर्षभर पैसा अडकतो. कधी विचार केला आहे का? काही लोक किती मेहनत करतात, कितीही पैसा मिळवतात, पण तो पैसा हातात टिकत नाही. जणू काही नशीब त्यांच्या विरोधात काम करते. तर काहींच्या घरात लक्ष्मी स्वतः वास करते. त्यांच्याकडे संपत्ती येते, वाढते आणि स्थिर राहते. का असं होतं? उत्तर एकच आहे, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी केलेल्या काही गोष्टींचं विस्मरण. या दिवशी केलेल्या छोट्याशा चुका तुमच्या वर्षभराच्या समृद्धीचा प्रवाह रोखू शकतात. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत त्या सात गोष्टी ज्या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी विसरलात तर पैसा अडकतो, नशीब रुसतं आणि आनंद घराबाहेर राहतो. पहिली गोष्ट, झाडूचा अपमान करू नका. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी झाडू हे फक्त घर साफ करण्याचे साधन नसते, ते लक्ष्मीचे प्रतीक असते. या दिवशी झाडू उलटा ठेवणे, त्यावर पाय ठेवणे किंवा सूर्यास्तानंतर घर झाडणे हे तीन अपराध मानले जातात. कारण सूर्यास्तानंतर झाडू मारल्यास धनलक्ष्मी घरातून बाहेर जाते आणि अलक्ष्मी घरात प्रवेश करते. झाडू नेहमी कोपऱ्यात दक्षिणमुख ठेवावा आणि पूजा झाल्यावर त्यावर थोडे कुंकू अक्षता ठेवा. तीच खरी संपत्तीची राखण करणारी देवी आहे. दुसरी गोष्ट, पूजेच्या थाळीत लोखंड वापरू नका. खूप जण लक्ष्मी पूजनाच्या वेळी लोखंडी किंवा स्टीलच्या थाळ्या वापरतात, पण हे अयोग्य आहे. लोखंड हा शनीचा धातू आहे आणि लक्ष्मीचा विरोधक ग्रह शनी मानला गेला आहे. या दिवशी फक्त पितळ, तांबे किंवा चांदीच्या थाळ्या वापराव्यात. हे धातू सूर्य, गुरु आणि चंद्र यांचे प्रतीक आहे, समृद्धी, ज्ञान आणि शांती देणारे. तिसरी गोष्ट, लक्ष्मी पूजनाच्या वेळी काळा किंवा निळा रंग टाळावा. या दिवशी काळा, निळा किंवा करड्या रंगाचे कपडे परिधान करणे म्हणजे देवी समोर अंधाराचे आमंत्रण देणे. लक्ष्मीला तेजस्वी, ऊर्जावान आणि शुभ रंग प्रिय आहे, जसे की लाल, भगवा, पिवळा किंवा सोनेरी. हे रंग देवीच्या शक्तीचे प्रतीक आहेत. म्हणून या दिवशी शक्यतो लाल रंगाचे वस्त्र परिधान करा, कारण लाल म्हणजे आकर्षण आणि देवी लक्ष्मी म्हणजे आकर्षणाची मूर्ती. चौथी गोष्ट, पूजेच्या वेळी रिकामे हात ठेवू नका. लक्ष्मी पूजनाच्या वेळी हातात काहीतरी शुभ वस्तू असावी, जसे की फुलं, नाणी किंवा कमळ. रिकामे हात हे अलक्ष्मीचे प्रतीक मानले जातात. तुम्ही देवीसमोर बसताना हात जोडून फुलं किंवा तांदूळ घेऊन नमस्कार करा. देवीच्या पायावर कमळ ठेवा आणि मनात म्हणा, माता, आमच्या घरात तुमचा स्थिर वास राहो.
पाचवी गोष्ट, लक्ष्मी पूजनानंतर दिवे विझवू नका. अनेक जण पूजन झाल्यावर सगळे दिवे बंद करतात, पण हे चुकीचे आहे. दिवाळीच्या रात्री दिव्यांचा प्रकाश म्हणजे लक्ष्मीच्या चरणांची ओळख आहे. तुमचा प्रत्येक दिवा म्हणजे देवीचे स्वागत आहे. रात्री किमान एक दिवा अख्खी रात्र पेटता ठेवा, विशेषतः पूर्व किंवा उत्तर दिशेला. तो दिवा तुमच्या घरात देवीचा स्थायिक प्रकाश ठेवतो. सहावी गोष्ट, पूजेच्या वेळी भांडण किंवा ताण नको. दिवाळीच्या दिवशी पूजेच्या आधी किंवा नंतर घरात भांडण झाले तर त्या घरात लक्ष्मी टिकत नाही, कारण लक्ष्मी शांततेची देवी आहे. जिथे वाद असतो तिथे अलक्ष्मी प्रवेश करते. या दिवशी शक्यतो सर्वांनी प्रेमाने बोला, वृद्धांच्या पायाला स्पर्श करा आणि मुलांना मिठी मारा. हसणे हेच देवीचे खरे स्वागत आहे. सातवी गोष्ट, पूजेचा वेळ चुकवू नका. लक्ष्मी पूजनाची वेळ म्हणजे प्रदोषकाल, सूर्यास्तानंतर साडे एक तासाच्या आत. ही वेळ महालक्ष्मी, विष्णू आणि कुबेर यांच्या मिलनाची असते. यावेळी पूजा केल्यास लक्ष्मी स्थिर राहते. जास्त लवकर किंवा उशिरा पूजन केल्यावर तिचा प्रभाव कमी होतो. म्हणून वेळेचे महत्त्व पाळा, हेच सर्वात मोठे धन आहे. आता ऐका विशेष उपाय, जे केल्याने लक्ष्मी कधीच घर सोडत नाही. पूजनानंतर देवीच्या पायाशी पाच कमळ आणि पाच नाणी ठेवा. दुसऱ्या दिवशी ती नाणी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवा. देवीच्या मूर्तीजवळ सीताफळ आणि ऊस अर्पण करा. हे समृद्धीचे प्रतीक आहे. लक्ष्मीचे आवडते फळ म्हणजे सीताफळ, कारण त्यात सीता म्हणजे पवित्रता आणि फळ म्हणजे फलप्राप्ती दडलेली असते. लक्ष्मी पूजन म्हणजे फक्त विधी नाही, ती मनाची अवस्था आहे. तुमचे घर किती सोने चांदीने सजवले हे महत्वाचे नाही, पण तुमचे मन किती स्वच्छ, शांत आणि श्रद्धेने भरलेले आहे हे महत्वाचे आहे. लक्षात ठेवा, देवीला सोनं नाही, तिला शुद्धता आणि श्रद्धा हवी. ती घरात यावी, पण राहण्यासाठी जागा तुमच्या मनात तयार असावी. म्हणून दिवाळीला फक्त दिवे नाही लावा, तर तुमच्या मनातला अंधारही उजळवा. जय लक्ष्मी माता. या दिवाळीला तुमच्या घरात सुख, शांती आणि संपत्तीचा अखंड प्रकाश राहो. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन माहितीसह पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.